आणि साखर बरोबर होती.
तिन्ही पडदे आणि हा पडदा काढून घे.
बरोबर होती.
कसा? हा पडदा काढून,
ये.
हा पडदा काढून घे, त्याला आपण हा लगेच.
हाय, नमस्कार.
हा.
बघा, मी बनवते मटण.
तीन पडदे तिथे तीन.
काय?
इथं घेतलं 1.5 किलो मटण घेतलं आहे आणि आता मी बनवणार मटण. इथं आपण मसाला पण बनवून घेतला. हे बघा, आता पिवळं उकडून घेते.
दळण नेलं का दळायला?
हा, टाकून दे.
कुठं? गिरणीत का?
मीठ का? मी काय नाही मीठ. मीठ किती पाहिजे? हा.
मसाला टाकेल नाही ना?
नाही नाही, मसाल्यात नाही टाकत. कमीच टाकते खूप. कांदा.
आणि तिथं पिक्चरमध्ये एवढं खतरनाक घाबरत्यात.
कांदा फ्राय.
आधार कार्डचं त्यांना नंबर भेटतो, त्याच्यावरून काय काय भेटलं, त्याला काय काय रे बाबू. ते एक पिक्चर पाहिलं त्याचं काय पावती बिवती राहते, ते लोक फेकून देतात. तो कचऱ्यातून त्या पावत्या गोळा करीतो.
हा, ते
दूध आता तुला जाऊन पाहू का?
हा, ती इन्फॉर्मेशन काढतो, ID बीडी,
बाजरी बाजरी
हम्म?
आणि त्याच्यावरून मग लोकांना हे करतो.
जाऊन पाहू का?
आली असेल ना ती?
हा ना, ती कुठं गेली काय माहिती.
चालतं चालतं.
दुधी दोन तीन भाकरी पोळ्या दुधी यायचं खाई काही या बिया काय ना शायरा.
हा, ते बाकी.
बस झालं, बस झालं.
हा, ते त्याच्यावर.
तो गरम मसाला द्या आता.
तो काय तिथंच आहे.
काय ते?
अगं बायको लागली माझी कामाला कामाला, बायको माझी कामाची कामाची, बाकी कोणी नाही कामाचं कामाचं.
बायको माझी कामाची.
खाली काय बोलायचं तिथे?
काय झालं वैभवी? हा, मस्त.
तर काहून त्या कुत्र्याला भांडू राहिले तुम्ही? खाऊ बी घालता आणि भांडा बी बसता त्याला दोघं दोघं बी तुम्ही. असं नाही, इथं झोपत होते. मग तुम्ही नसल्यावर काय करीन तो?
आ, लय तिखट नको बनवू, मस्त मीडियम. अण्णा खाणार नाही मग.
मग आता तुम्ही राजा ठेवलं,
आता पहिला मसाला पण आहे.
का बाबू?
तुम्ही झोपन का मग?
पहिला मसाला पण आहे. आता माझ्या हिशोबाने बनवते अर्धा किलो.
राजाला कोण झोपलं पाहिजे? परत तुम्हीच त्याला म्हणणार का रे, आम्ही तुला राजा म्हणतो, तू खाली लोळतो.
आम्ही आलोय कोपरगावला. आता इथं मटण बनवते मी मटण. मसाला भाजून घेते. सोबतच बाजरीची भाकर पण बनवणार आहे. हे बघू शकता, 1.5 किलो मटण. आता आपण याला उकडायला ठेवलं पिवळ्या मसाला. लाईट गेली आता इथं. चला, आज असं मस्त झणझणीत मटण बनवते सगळ्यांसाठी. 1.5 किलो मटण आहे, तर बघू कसं होतं. आता बाजरीची भाकरीसोबत. ये झाकण कुठे यायचं?
हे काय?
आणलं का?
हा, ये काही
हां, बस. तू गेला ना जेवण आणायला?
जीवन गव्हाचं.
अच्छा, ते द्या ना थोडंसं.
आई गव्हाचं.
हे बघा, आपण मसाला भाजून घेतला आहे मस्त. आणि हरभऱ्याची डाळ पण भाजून घेणार आहे.
दुसरे शिकत आहे.
आपण आता बाजरीची भाकर टाकतो, बाजरीची भाकर.
बरं झालं तेवढं पीठ हे घेतलं. बरं झालं घेतलं.
गेला ना जीवन आणायला गेला ना.
पण गव्हाचं आहे ती.
गव्हाच गेला का आणायला? चपात्या नाही बनवलं ना?
चपात्या बनवल्या मी.
मटणासोबत ना बाजरीची भाकरीच चांगली लागते. लाईट गेली, लाईट. इन्व्हर्टर चालू आहे ते. हे कशावर लाईट चालू आहे?
काय ते तसंच चालू आहे ते.
लाईट चार्जिंग आहे का बॅटरीचं?
चार्जिंगचं आहे, करून ठेवेल.
अच्छा अच्छा, चार्जिंग करून ठेवले.
भात लय भारी होईल बरं का.
हां,
भात लय भारी होईल.
कुठं?
त्यासाठी ना असं थोडंसं टाकायचं.
सकाळी सकाळी बनवलं होतं ना?
आत्ता बनविली.
अंडा भात.
हा, आता बनविली. खायचा होता पण खाल्लाच नाही. मला खायचा होता पण मग बनवला ना, खाईन म्हणलं नंतर, खाल्लाच नाही का.
म्हणलं हे हे आणायचंय म्हणलं.
काय?
म्हणलं जाऊ दे आता त्याच्यातच करू, भारी झालं.
आली आली काय?
आली ग.
म्हणजे जास्त वेळ नाही जात तिचा, टाइम नाही आज जायचा.
हा नाही जाती, येतीन
आली आली.
नाही जात.
जाती परत लगेच.
300 विद्यार्थी कॉलेज.
बारीक झाला.
लय बारीक झाला. हळद नाही टाक.
आता यायला लागला ना मसाला थोडा.
आता पहिले सारखे लांब लांबून अरुणाचल प्रदेश, UP,
पहिले येत नव्हता त्याचा.
आहेत ना बाहेरचे पोरं.
Bihar.
आता डिप्लोमाला बिहारचे पोरं,
हा.
हे बघा भाकरी.
बिहारचे पोरं आहे.
इथं पण चूल नाही आहे, गॅसवरच बनवते, चूल बाहेर आहे.
बिहारमध्ये काहीतरी 100 पोरं आहेत 1 इयर. आता फर्स्ट इयरला 100 पोरं ॲडमिशन. ज्युनियर कॉलेज आहे, इंग्लिश मिडियम बस आहे.
आता मी बनवणार याच्यात मटणाचं
वैजापूरला पण झालं ते बरं.
वैजापूरला पण, शिर्डीला पण.
कालवण. मस्त असं तरीदार झणझणीत.
नवीन नाव
किचन साफ केलं का पहिलं?
त्या व्हिडिओमुळे सगळ्यांना माहित पडतं की कोण कुठे गेलं, कोण कुठं राहतं.
हे बघा मस्त असं शिजलं आपलं, मस्त पिवळ्या मसाल्याचं झालं.
नाही तर त्या किचनमुळे सगळं डिसलाईक व्हायचं.
आता आपण फोडणी देणार आहे. आणि इथं घेतला आपण मसाला बनवून. हे बघा एवढा सारा मसाला बनवला.
ते टेन्शन सगळ्यांनी नाही ठेवायला पाहिजे सगळ्यांना.
हे बघा काय एवढा मसाला घेतला भरून. आता आपलं
आणि
गावाकडं आलं ते बी दाखवू सांगितलं असं कसं काय.
हां मग माहिती होतं.
नाहीतरी गावाकडे म्हणलं का मग जवळ तरी होईल, काय अडचण नाही. जवळ तरी होईल.
हे झोपडीतल्या बायका व्हिडिओ काढतात, असं बनवतो भाकरी, असं हा.
अ म्हाताऱ्या बाया
दाखवते बरं का लय.
हिरव्या मिरचीचा ठेचा कसा मारला त्याची व्हिडिओ आहे.
सगळं दाखवते.
त्याला 1-1 करोड लाईक आहे.
मी पण दाखवलाय.
कुठं?
हिरवी मिरचीचा ठेचा, बोंबलाची चटणी, सुकटाची चटणी,
रानामध्ये ना, रानामध्ये झोपलेल्या बाया
हो.
सगळं
सगळे
चूल टाकली,
दाखवते.
सगळे दाखवते मी.
चूल मांडेल त्या चुलीवरती मिरच्या भाजणार, हा लसूण भाजणार आणि त्याचा तो ठेसा आणि त्याचा तो
रानातलं रानातलं जेवण, रानातलं जेवण.
नाही एकदा दाखवले तो.
व्हिडिओ काढणार आणि झालं.
त्याला बी किती लाईक राहते येड्यावानी.
माहित असं म्हणूनच दाखवलं.
त्याला 1-1 करोड व्ह्यूवर.
हे भर तळलं का चांगलं?
हा, काय चालू
ते
याला काढून ठेवते भाताला जरसं.
कोणाला
त्या भाताला.
रसा नका तू राहू दे तसं.
नाही, हे मटण तसंच खायचा.
उद्या
हा अंडा आहे ना त्याच्यात,
अपघात
हा.
बरं झालं.
शेतीमध्ये.
अंडा आहे तर काय टाकायचं? अंडा नसतं, साधा असतं टाकायचं.
अंडा भात
यांना हेच म्हणलं फिक्कं काढायचं, कशात काढायचं फिक्कं? फिक्कं पाहिजे ना का?
वाहून गेलं.
हा.
हे त्यांचं भांड आहे ना, नको
हा जाऊ.
किती मोठं हे लोक याच्या काढायच्या
नाही, तुला ताटली देऊ का मग? ताटली देऊ का मग?
प्लेट द्या ना.
चक्करमध्ये
त्या चक्करमध्ये.
थोडंसं टेस्ट करायची.
दोन पाणी ती निघून आली आहे,
त्यांना आता यायचंय का लगेच?
कोणाला?
बाय विष्णू भाऊ.
पण पाणी कमीच होतं.
त्यांना टेस्ट करायची वाटतं कसं कसं.
हे पोलीस काढायला जायचे जायचे म्हणले अचानक पाणी वाढलं आणि बाई सरकली म्हणून तो प्रॉब्लेम झाला नाही.
चला.
आज मटन आहे, मटन, बकराचं मटन.
या खायला.
आ या खायला मस्त खा, मटन खा, मस्त खा,
ये बा, पिवळं पिवळं काढलं असं मस्त.
नाटक करायच्या चक्कर मध्ये ना तुला ती सवय लागली चालायची.
मस्त का स्वस्त राहा.
मस्त खा, स्वस्थ रहा, चुस्त रहा.
मला नाही जमत का नाटक बिटक काही. तुम्हाला जमतं नाटक. करू नका.
लिंबू घेतो ना त्याच्यात.
करू ना अशी प्रत्येक याची ऍक्शन करून दाखवती.
त्याच्यात कुठं लिंबू? हा
हं?
प्रत्येक याची ऍक्शन करून दाखवती ती.
कोण?
करू ना.
हा का?
माझ सोंग मारून दाखवती त्या दिवशी.
सोंग कोणाचं सोंग?
हा, माझ आज काही बाहेर
सोंग
ते बघ.
पाहिलं काय?
सोंग
दिसतंय का कोणाला? दिसतंय काय बा? मस्त असं पिवळे मसाल्याचं.
ठेव इकडे, इकडे इकडे ठेव ना.
हा,
नाही.
पार्टी, मटणाची पार्टी.
मटणाची पार्टी याला म्हणतात.
ये देखो बड़े भाई और ये छोटे भाई, बड़े भाई छोटे भाई की जोडी.
बडे मिया छोटे मिया.
हा हाताला फ्रॅक्चर झालंय म्हणून भेटायला आलो होतो आम्ही. तर आता हात बरा आहे.
फ्रॅक्चर राहिलं बाजूला, आम्ही मटणाची पार्टी करतोय. <laughs> हे सीना चाप आहे, सीना चाप. आ
जवळून दाखवते.
वा, गावचं मटण मस्त.
तर चला आपण आता जाऊ फोडणीकडं.
हम्म.
मीठ कमी ना?
हम्म. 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 बरोबर आहे. लिंबू मिळेल.
बघा आपलं
नमस्कार भाऊ.
मटण बनवून तयार झालं मस्त असं.
काय नाही, कोपरगावला आलो मग तुमची आठवण आली.
रसा बघा, हे पण नल्ली नल्ली.
हा, घरी आलो.
हे बघा,
नाही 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 नाही, हे चुकीचं आहे.
आता आहे ना.
मग तुम्ही मुंबईला येऊन गेले. हो, 5 वाजता पोहोचलो आणि उद्या दुपारी 2 दिवाळीला येणार आम्ही. दिवाळीला, दिवाळी 4-5 दिवस. हो, आम्ही सगळे येऊ ना, आगी सगळं.
हे मेन गेट, बाहेर गार्डन.
नाही नाही, आगीला आता नाही आणलं. आगी तिथं आहे घरी.
गार्डन आहे पुरं. झाडं बघा किती भारी आले, फुलं पण आले झाडाला.
ती घरी आहे, दीदी घरी आहे.
जास्वंदीचं झाड आहे, तिथं पाण्याचं इथं मागच्या व्हिडिओमध्ये टाकलाच होता मी व्हिडिओ तेव्हाचा.
नाही नाही, तरी मला तरी वाटतं अजून एक एक महिने तुम्हाला यावं लागेल. ते आता अण्णा सांगेल समजा काही झालं फिक्स.
चला पुढचा व्हिडिओ बघत राहा.